ए तोष, बाहेर ये. तोष बाहेर ये. अर्धा तास झाला आतमध्ये काय करतोय? बाहेर ये तोष.
हे मॅन, काय झालं? कशाला ओरडतोयस? चिलगे.
तू बाथरूम मधनं बाहेर कधी आलास?
2 दिवस झाले मी गेलोच नाही आत.
आतमध्ये कोण आहे?
कुणीच नाही.
कोणीच नाही काय? मला किती वेळ झाला आवाज येतात आतून वेगवेगळे. ए,
ए बाबा, बाथरूम मधले आवाज ऐकण्यापेक्षा आपल्या मनातले आवाज ऐक रे, खूप पुढे जाशील.
आतला आवाज. ए तू आत काय करत होतीस?
मला वाटतं आत अंघोळ करतात.
नाही नाही, मलाही तेच वाटतं, आतमध्ये आंघोळ करतात. पण मी इतक्या वेळ आवाज देतोय, ओ का नाही दिलास?
मला ना अंघोळ करताना गप्पा मारायला नाही आवडत.
अगं गप्पा मारायला कोणी सांगितलंय तुला? ओ देता येत नाही का? ओ.
तुझी ज्या प्रकारे बडबड सुरू होती ना बाबा, मला असं वाटत होतं तुम्हाला बाथरूममधूनच गाण्यांच्या भेंड्या खायला लावल्या असत्या.
असत्या तो आलं तुझ्यावर.
ए.